जे जे अवैध धंदे यांची होते ते सगळे बंद केले आणि आताही अवैध धंदे वाचवण्यासाठी जर त्या हेतूनही हे जर महायुती घेत असते तर असे कुणीही महायुती तेव्हा जावं मी असा विचार नाही करणं अकलकोटचे जे अवैध धंदे यांचे बंद झाले होते हे सत्तेत आले काय नाही आले काय धंद्यासाठी जर तडजोड करून घेत असतील तर ते कदापि मान्य नाही होणार आणि ते चालूही केलं जाणार नाही सिद्धाराम मेहराची तालमीत मी तयार म्हणा कधी त्यांनी सांगा मला माझ्या मी असताना सांगा मी देवेंद्र फडणवीसांच्या तयार आहे म्हणून सगळ्यात मोठी धोक्याची घटना असते त्यामुळे राजकीय असं कधीही आपण मानू नये राष्ट्रीय विरोधक नाही राजकीय विरोधक कायम कोणाच्या ना कोणाच्या रूपांना असतात आणि ते असायलाही पाहिजे दा एक तारखेला एकतीस मे लाराम मी तरी प्रवेश करणार समारंभाला उपस्थित आता बघा आता तुम्ही त्याला निमंत्रण दोन उपयोग नाही आयोजक कोण आहेत त्यांचं निमंत्रण मी पण मी चोवीस तारखेपासून बाहेर गावी आहे अद्याप त्यांचं काय तसं आलं तर तसं विचार एकनाथ शिंदे साहेब आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्री राहिले त्यामुळे त्यांचं मला आदर आहे आणि मी त्या दिवशी गावात तशा तर नक्की त्यांचं स्वागत झालं म्हणतात काय असंही मला आहे की मी अनेक दुश्मन सिद्धाराम सुराम पाटलांनी उल्लेख केला उल्लेख करून त्यांच्यासोबत मी विरोधात लढलोय आणि सचिन कल्याण माझ्या तालमीत सिद्धाराम नेत्राची तालमीत मी तयार कधी त्यांनी सांगू मला माझ्या मी असताना सांगा मी देवेंद्र फडणवीसांच्या तालमीत तयार म्हणून मला मी माझ्या पक्षाच्या तार्मिक तयार म्हणून मी असल्या कोणाच्या तार्मिक तयार म्हणून माझा नेता माझा सर्वस्व माझी पार्टी आणि माझा नेता बाकी कोणी खर काही दिवसांपूर्वी प्रसंग घडला होता शंकर मेत्रे जे आहेत त्यांनी विधान केलं होतं दोन नंबर त्यांच्या अवैध संदर्भाला शंकर मेत्रेने देखील कर दे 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 प्रवेश करण्याची शक्यता कारण ते आज व्यासपीठावरती होते अशी लोकं जे दोन नंबर म्हणजे अवैध धंद्यांना मित्रपक्षामध्ये येणार असेल तर त्यांचा प्रवेश मित्रपक्षामध्ये होऊ नये किंवा अशा लोकांना ज्यांना आपण विरोध करू तुमचा होऊ नये यासाठी आपण कुठले प्रयत्न न करता किंवा त्यांचं स्वागत करू जैसे अवैध धंदे यांचे सगळे बंद केले आणि आताही अवैध धंदे वाचवण्यासाठी जर त्या हेतूने हे जर महायुती थे थे। थे। तर महायुती तेव्हा जावं मी असा विचार नाही कारण अक्कलकोटचे सत्तेत आले काय नाही काय धंद्यासाठी जर कर्ज करून येत असतील तर ते कदापि मान्य नाही होणार आणि ते चालूही केलं जाणार नाही बाकी आमची विचार जोडून घेतले आमच्या सोबत झालं तर आम्ही स्वागत करतो कुठेतरी मित्र पक्षाच्या विरोधातल्या नेत्यांना प्रवेश दिला जातोय भाजपाच्या कार्यकर्ते काही दुखायचं कारण नाही आमची मायुती बळकट व्हायला जाते बघा एखादा राजकारणातील होत असतं कमी जास्त थोडंसं पड काय अडचण नाही शेवटी माहिती हे बघा आमचा विभाग काँग्रेस आहे पण काँग्रेस संपा लागलं ह्याचा आनंद आहे ज्या काँग्रेसच्या नेतृत्वाखाली झाडाखाली हे वाढले काँग्रेस सोडून बाहेर पडत आहे आणि आमच्या मूळ विरोधात काँग्रेस आणि काँग्रेस सोडून जर बाहेर तसं तर आम्हाला अडचणी आम्ही स्वागत करतो ज्या पद्धतीने पक्ष प्रवेशामध्ये स्थानिक स्वराज्य म्हणजे आता भाजप आणि शिंदेगड हे शक्यता राजकारणात काहीही होऊ शकतं त्याचं प्रिडिक्षण कधी कधीही कसंही कुठेही करता येत नाही त्या त्यावेळेचा निर्णय त्या त्यावेळेची परिस्थिती बघून तो निर्णय घेतला जातो आणि विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीचा आजपर्यंतचा ट्रॅडिशन असंच सर की स्थानिक नेत्यांना त्याचा अधिकार दिला जातो निवडणुकीच्या वेळी सगळे नेते म्हणून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ शिवसेना